निकालाचं फक्त वाचन झालं आहे दिल्लीवरूनच ते लिहून आलेलं होतं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांचा अवमान हा अध्यक्षांनी केलेला आहे दिलेला हा निकाल अत्यंत चुकीचा आहे याचिका फेटाळायच्याच होत्या तर वर्षभर वेळ का घेतला लोकशाहीचा यांनी मुद्दा पाडला आहे सर्वोच्च न्यायालयात आम्हाला नक्कीच न्याय मिळेल अशी देखील प्रतिक्रिया अंबादास दानवे यांनी दिली आहे निकालाचं आपण म्हणता तसं वाचनच झालेलं आहे दिल्लीहून बहुधा लिहून आलेलं असावं आणि त्याचं फक्त इथं वाचन झालेलं असावं कारण आपण म्हणता तसं वाचनच झालेलं आहे कारण सर्वोच्च न्यायालयाने जे काही निर्देश दिले होते याचं पूर्णपणे अवमान या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांनी केलेलं आहे सुप्रीम कोर्टानं राजकीय पक्ष कोणताही एकच असेल अशा पद्धतीनं सुस्पष्टपणे भूमिका मांडली होती त्यांना वा आमची जी भूमिका होती सोळा आमदार अपात्र व्हावे फार आमच्या विरोधात निकाल द्यायचा तर आमच्या आमदार आम अपात्रतेचा निर्णय व्हायला पाहिजे होता परंतु हे पण आणि ते पण राजकीय पक्ष दोन नसतात राजकीय पक्ष एकच आहे हे सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलेले आहे असं असताना अध्यक्षांचा हा निकाल हा सुद्धा चुकीचा आहे दुसरं असताना जर एवढ्या या सगळ्या याचिका निकाली करायच्या होत्या खारिज करायच्या होत्या तर याच्यासाठी वर्षभराचा कालावधी कशासाठी घेतला गेला हा पण एक प्रश्न आहे आणि खऱ्या अर्थानं सर्वोच्च न्यायालयानं काही गोष्टी सुस्पष्ट केल्या हो होत्या की शिवसेनेचे मुख्य प्रतोच सुनील प्रभूसाहेब आहेत भरत गोगावले यांची नियुक्ती रद्द केलेली होती शिवसेना पक्षाचे प्रमुख गटनेते हे करू शकतात आणि त्या हिशोबाने चौधरींना गटनेते मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलेलं होतं हेही सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं होतं सुप्रीम कोर्टाच्या या सगळ्या गोष्टीसुद्धा अध्यक्षांनी आभेरलेल्या आहेत याचा अर्थ लोकशाहीचा मुर्धा या ठिकाणी अध्यक्षांनी पाडलेला आहे निश्चित याला शिवसेना सर्वोच्च न्यायालयात आव्हान देईल कारण सुप्रीम कोर्टाने सगळ्या बाबी सुस्पष्टपणे केल्या होत्या सर्व बाजू कोणत्या चुकीच्या कोणत्या बरोबर ह्या मांडलेल्या होत्या परंतु फक्त त्यांना निकाल देतात नाही विधानसभा अध्यक्षांनी या सगळ्या गोष्टी पूर्ण कराव्या अशा पद्धतीनं भूमिका होती आणि मला वाटतं निश्चित सुप्रीम कोर्टामध्ये आम्हाला न्याय मिळेल गटाच्या ठरवण्यात आम्ही सांगितलं ना की याच्यात ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली त्या लोकांना अपात्र करायला पाहिजे होतं आणि जर तुम्ही अपात्र जर करत नसाल सुप्रीम कोर्टाने सांगितलं प्रतोद सुनील प्रभूंचा आदेश मानत नसाल गटनेते चौधरींचा आदेश मानत नसाल तर ते पात्र कसे होऊ शकतात हा प्रश्न आहे आणि म्हणून अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाला निश्चित आव्हान दिलं जाईल